मस्ती करणाऱ्या मुलामुलींना हटकल्याने जमावाने केली मारहाण, आरोपी विरोधात कारवाई करण्यासाठी तुळींज पोलीस ठाण्यात नागरिकांचा हल्लाबोल. नालासोपारा येथील प्रगती नगर ओसवाल नगरी परिसरात तरुण आणि तरुणी दंगामस्ती करत असल्याचं राकेश सिंग यांनी पाहिलं. त्यांनी त्यांना हटकल्याने त्यांच्या नातेवाईकांना फोन करून जमाव बोलवला आणि राकेश सिंग यांना मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी तुळींज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुळींज पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ओसवाल नगरी प्रगतीनगर भागात चर्ची गर्दुले यांचा मोठा वावर असून येता जाता महिलांची छेडछाड करत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. अशा नशाखोरांवर कारवाई करण्याची मागणी नगरसेवक निलेश चौधरी यांनी केली आहे. राकेश सिंग यांनी आग लागल्याचे आत्ताच अग्निशमन दलाच्या जवानांना पाचारण केले. त्याचवेळी काही टवाळखोर दंगामस्ती करत असल्याचं त्यांनी पाहिलं. त्यांना हटकलं असता त्यांनी जमाव बोलून मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी तुळींज पोलीस 100 आणि 112 नंबरला कॉल करून सुद्धा मदत मिळाली नसल्याचा आरोप राकेश सिंग यांनी केला आहे.
मामला ऐसा है, हर टाइम पे जुई बिल्डिंग और संत निरंकार के जगह के टर्न है, जो रास्ता है, वहाँ हमेशा बाहर के लोग लड़के लड़कियां आती है और उधर छेड़छाड़ उनका प्रकार हो जाता है। कोई नशा करता है, कोई दारू पीता है और वो दारू पीने के वजह से उधर से जो लड़कियां माता बहनें जाती है उनको जब भी तकलीफ तो होती ही है, लेकिन कोई बुजुर्ग लोग उनको बात करते कि भाई ऐसा होना नहीं चाहिए, ऐसा करना नहीं चाहिए, तो ये लोग मारामारी के ऊपर आ जाते हैं और उनके आदमी भी दौड़ के आते हैं।
अभी क्या हुआ है, अभी आपकी क्या मांग है?
हमारी मांग है कि ये आज नहीं हो रहा है, ये गए साल भर से हो रहा है। हर टाइम पे हम लोग हर टाइम पे बात पुलिस प्रशासन से पाठपुरावा करते, पेपर वर्क करते हैं, लेकिन पुलिस आती है 8 दिन वो निकल जाते हैं, 8 दिन के बाद में वापस उधर तमाशा चालू होता है।
Bureau report, SBN Marathi, Nalasopara.